सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, या संपूर्ण जगाला हादरवणारी गोष्ट, अहमदाबादचा बोईंगचा अपघात. मित्रांनो, संपूर्ण देशच नाही तर अख्खा जग हादरलेला आहे. आणि आपण Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या वतीने या सर्व जेवढे काही प्रवासी, जेवढे काही हॉस्टेलमधले डॉक्टर्स, विद्यार्थी यांना जे आपले प्राण गमवावे लागले या सर्वांना आपण श्रद्धांजली अर्पण करूया. मित्रांनो, ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देव. त्यांचं काय चुकलं? कुठं लंडन, कुठे विमान, कुठे हॉस्टेल, कुठे ते जेवण करत असलेले विद्यार्थी डॉक्टर. मित्रांनो, काळाचा घाला, नियत, नियतीच्या पुढे कुणाचं चालत नाही मित्रांनो. सर्व काही यंत्रणा हतबल, प्रशिक्षित वैमानिक असून सुद्धा झालेला हा धोका, विज्ञानापुढे चॅलेंज. एवढं सुरक्षित असणारं बोईंग जवळपास तीन साडेतीनशे लोकांचा बळी गेला. ही हृदयद्रावक घटना आहे मित्रांनो. आणि या देशातल्या प्रत्येक घरामध्ये फक्त हळहळ, अश्रू, शोक आणि दुःख.
फक्त वाईट याचं वाटतं की काही लोक याचं याचं सुद्धा राजकारण करतायत मित्रांनो. इथं सुद्धा आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत, राजकीय हेवेदावे काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. याच्यातून कुठेतरी दुःख वाटतंय. पण मित्रांनो, मी जो आज विषय घेतलेला आहे की सरपंच संतोष देशमुखची हत्या आणि वैष्णवी हगवणेचं मृत्यू. मी मृत्यू का म्हणतोय की ते अजूनही सिद्ध झालं नाही की ते आत्महत्या आहे का हत्या आहे. फक्त असं वाटतंय चार दिवस या सगळ्या मीडियाने रुपालीताई चाकणकरांच्या विरोधात आवाज उठवला, चार दिवस सुपेकरांच्या विरोधात आवाज उठवला, चार दिवस हगवणेंच्या विरोधात आवाज उठवला. फक्त हे चार दिवस हे मीडियाचा टीव्ही टू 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 करतो सगळ्यांच्या, असं वाटतं की जसं की आता हे प्रकरण धसाच लावणार आहेत, आणि नंतर फुस पंक्चर. मित्रांनो, संतोष देशमुखच्या हत्येचं प्रकरण आता बोथट झालेलं आहे का? ज्या पद्धतीनं काल धनंजय मुंडेंना सोबत घेऊन अजितदादांनी त्यांचा वर्धापन दिन साजरा केला, की जसं काही काही झालंच नाही या थाटामध्ये धनंजय भाऊ आमचे वावरत होते स्टेजवर. आणि मित्रांनो, असं वाटायला लागलेलं का धार बोथट झाली, कुठंतरी सरकार कमी पडतंय, पोलीस कमी पडतायत, वकील्स कमी पडतायत, मग न्याय मिळणार आहे का नाही? हगवणे प्रकरणात एकाला जामीन मिळालेला आहे, आता हळूहळू इतरांना सुद्धा जामिनाचे मार्ग मोकळे होतील का अशी भीती या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेली मित्रांनो. इकडे वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. उज्ज्वल निकम असं कसं म्हणाले की त्याला जामीन द्यायचं, त्याला मोकाकातून बाहेर काढायचं तर काढा का म्हणाले असं? हाच प्रश्न संतोषचा भाऊ धनंजय देशमुखांनी काल अनेक चॅनल्स ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. मग आता जवळपास ते एक दोन तीन दिवसात ते स्वतः आणि त्यांची मुलगी पुन्हा उपोषणाला बसणार, पुन्हा न्याय मागणार, म्हणजे पुन्हा तेच तेच तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आता ज्या अर्थी धनंजय देशमुखांनी म्हणजे संतोषच्या भावांनी पुन्हा घोषणा केली की मला आता उठायचं नाही, मी बसतोय उपोषणाला, मी पुन्हा आंदोलन करणार. का आंदोलन करायची पाळी ती? का कुठेतरी जाणीव झालेली आहे का यामधून वाल्मिक कराड सुटतोय, यामधून विष्णू चाटे सुटतोय, कृष्णा आंधळींकडून देशमुख परिवाराला धोका आहे असं ते वारंवार धनंजय देशमुख परिवार सांगतोय. अजूनही कृष्णा आंधळी सापडत नाही, सरकारचं फेल्युअर आहे मित्रांनो. म्हणून मी जे आजचं टायटल घेतले की धार, या प्रकरणांची धार बोथट होतीये का, संवेदना मरतायत का, लोकांच्या भावनेशी खेळून चार दिवस हे वातावरण निर्माण करून आता जसं काही सगळं काही फार चांगलं घडणार आहे आणि या गुन्हेगारांना सजा मिळणार आहे अशी शंका निर्माण करायची माणसाच्या मनामध्ये, आणि नंतर हे सगळं धार बोथट होऊन जाते मित्रांनो. आणि याच्यातून जर राजेंद्र हगवणेला जामीन झाला, करिश्माला जामीन झाला, वाल्मिक कराडला जामीन झाला, विष्णू चाटेला जामीन झाला, तर असं न्याय व्यवस्थेवरचा लोकांचा विश्वास उडून जाईल. हे मी थोडं स्पष्ट बोलतोय, कारण कुठेतरी न्याय आहे एवढं सुद्धा म्हणायची लोकांमध्ये धारिष्ट राहणार नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणून मी जे बोलतोय की धार बोथट होतीये, ज्या पद्धतीने निर्घृणपणे या आता जवळपास सहा महिने झाले ज्या पद्धतीने निर्घृणपणे या संतोष देशमुखला मारण्यात आलं, ही गुंडगिरी पुन्हा फोपावतीये, पुन्हा वाल्मिक कराडचे कार्यकर्ते, पुन्हा कृष्णा आंधळेचे कार्यकर्ते, पुन्हा विष्णू चाटेचे कार्यकर्ते, पुन्हा घुलेचे कार्यकर्ते रील्स बनवण्यामध्ये मग्न झालेले आहेत. हे रील्स वॉर, हे रील्स वॉर पुन्हा बीड जिल्ह्यात सुरू झालेले आहे मित्रांनो. पुन्हा गुंडगिरीचं तोंड वर बाहेर काढतंय असं काही शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. कारण ज्या पद्धतीनं, ज्या भेदरलेल्या अवस्थेमध्ये, ज्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये काल धनंजय देशमुखचा काही आम्ही इंटरव्ह्यू पाहिले, ज्यामध्ये आम्हाला असं जाणवलं मित्रांनो की कुठेतरी ही त्यांच्या विरोधात शिक्षेची होणारी धार ही कमी होती का, कुठेतरी आवाज कमी पडतोय का? आणि निश्चितच पडत असेल मित्रांनो. शेवटी सत्तेपुढे शहाणपण चालत नाही म्हणल्यासारख्या मित्रांनो, ज्या ठिकाणी सत्ता आणि संपत्ती आणि दबाव, आता बरचसं दबाव कमी झालेले असं लोक बोलतायत की तिथले जे आता नवीन पोलीस अधीक्षक आहेत बीड जिल्ह्यातले, त्यांनी बऱ्याच प्रमाणात फेरबदल केलेले आहेत, बऱ्याच लोकांच्या बदल्या केलेल्या आहेत, बरंच क्लीन करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत. पण फडणवीस साहेब, या तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्हाला विनंती आहे की या प्रकरणामध्ये जर ही धार बोथट झाली, जर न्याय संतोषला नाही मिळाला, खरा आका नाही सापडला, खरा आका जर बाहेर आला, पुन्हा बीडचे हाल कोणीही वाचू शकणार नाही. पुन्हा दहशत तोंडवर काढणारे, पुन्हा हे गुंडगिरी तोंडवर काढणारे आणि जगापुढे संदेश जाईल, महाराष्ट्रापुढे तर जाईल पण देशापुढे संदेश जाईल. आणि राजकारणी लोक एवढे मस्तवाल होतील, एक गुंड सुंड पुंड एवढे मस्तवाल होतील की ते समजतील की आता आमचं जर हे सुटू शकतात तर आता आमचं न्याय काही वाकडं करू शकत नाही. एवढी धार बोथट होती का हिची जाणीव व्हायला लागलेली मित्रांनो. म्हणून आता कुठंतरी मीडियाने सुद्धा पुन्हा याविषयी आवाज बुलंद केला पाहिजे की गुन्हेगार सुटता कामा नये. रुपालीताई चाकणकरांच्या विरोधात असं वाटलं तर जसं की आता अजितदादा ताईंना राजीनामाच मागतील, पण तसं काय होताना दिसत नाहीये मित्रांनो. उलट त्यांना काहीतरी बक्षीस म्हणून एखादं मोठं पद दिलं जाईल अजून. ही ही यंत्रणा आहे आणि हे सहन करायची शक्ती या महाराष्ट्रातल्या जनतेला मिळावी हीच भावना आम्ही परमेश्वराजवळ व्यक्त करतो मित्रांनो. उद्या जर वाल्मिक कराडला मोकोकातून बाहेर काढल्यात, त्यांचे वकील यशस्वी झाले, कुठंतरी पोलीस खात्यांचं तपास कुचकामी ठरला, तर काय संदेश जाईल लोकांमध्ये? पुन्हा गुंडगिरी वाढेल का नाही याचा विचार गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, अजितदादांनी करायला पाहिजे मित्रांनो. कारण मला जे जाणवले की धार बोथट होती आहे, कुठेतरी वैष्णवी हगवणेचं प्रकरण सुद्धा पुन्हा दाबल्या चाललंय का? पुन्हा एवढे झालेले आरोप, या आरोपामधून पुढे काय झालं? पुढे काहीच होत नाही. चार दिवस टुरटुर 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 सगळे मीडियावाले पोपटासारखे बोलायला लागतात आणि पुन्हा नंतर हे सगळं थंड बस्त्यात जातं मित्रांनो.
कारण उज्ज्वल निकमांना सुद्धा आमचं एक विनंती आहे की साहेब तुम्ही याच्यात लक्ष जाणीवपूर्वक याच्यामध्ये लक्ष दुर्लक्ष होत आहे का? हे लक्ष कदाचित याच्यामधून जर ह्या मकोकामधून बाहेर आला तर ही सामूहिक गुंडगिरी पुन्हा वाढणार का? आणि मग मात्र हे सगळ्यांच्या हाताच्या बाहेर गेलेलं असेल त्याला कोणीही काही करू शकणार नाही. कुठेतरी सावध होण्याची वेळ आलेली आहे. कुठेतरी ही धार बोथट न होता गुन्हेगारांना त्यांच्या शिक्षेपर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आहे. नाहीतर हा पुढचा येणारी पिढी ही कुणालाही माफ करू शकणार नाही, कारण कित्येक तरुणांचे आयुष्य बर्बाद होण्याची शक्यता आहे मित्रांनो. पुढे अजून कितीतरी वाल्मिककरण निर्माण होतील, पुढे कितीतरी असे हगवण्यांचे जे चिरंजीव दिवटे आहेत त्याच्यासारखे मुलं तयार होतील की ज्यांच्या हातामध्ये बंदुका मिळाल्या जातील. काय झालं पुढे? त्या तीन हजार रिव्हॉल्व्हर्सचं लायसन दिलं, त्याचं पुढे काय झालं? त्याचा तपास कुठपर्यंत आलेला आहे? हे प्रकरण दाबल्या चाललंय का? का वरच्या लेवलला कुठं चिरीमिरी चालू आहे का? कायच्यात कुठे भ्रष्टाचार होतोय का? असं ठामपणे म्हणण्याची वेळ आता निर्माण झालेली मित्रांनो. म्हणून मी म्हणतोय की कुठेतरी वैष्णवी हगवणे आणि संतोष देशमुखचं प्रकरण बोथट होत आहे. आणि जर तुम्हाला आश्चर्य वाटून घेऊ नका मित्रांनो की हे कुठेतरी मला काल जाणवलेलं आहे. तर ज्या अर्थी काल एका चॅनलवर इंटरव्ह्यू देताना धनंजय देशमुखांनी आपली व्यथा व्यक्त केली की मला त्यांना पुन्हा आंदोलनात सामोरं जावं लागायची पाळी येते का? सहा महिने झाले आज, तीन महिन्यात छडा लावतो असं म्हणाले होते मुख्यमंत्री, आता सहा महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत मित्रांनो. आता अजूनही चार्जशीट दाखल नाही, अजूनही त्याला चार्जशीट मध्ये ठेवायचं का वगळायचं इथपर्यंतच आहे अजून सगळं. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. काय सगळ्या मोठ्या घटनांपुढे ह्या छोट्या छोट्या घटना आता अशाच शांत होऊन जाणार का? कुठेतरी हा मोठा हादसा झाला, या हादस्याचे प्रतिसाद या पडसाद म्हणून ह्या छोट्या छोट्या घटना विरळून जाणार का? हे पुन्हा बिनधास्त राहणार की झाला आपला विषय मागं पडला, चॅनलवाल्यांना आता विषय मिळाला अपघाताचा, बस त्याचं चालू आहे. कित्येकांनी मला काल सांगितलं की दादा आम्ही आता टीव्ही बंद ठेवलेला आहे कारण ते पाहत नाहीये. झालेला अपघात, त्या अपघातातले दृश्य हे पाहू शकत नाहीत आम्ही, घरात लहान लहान मुलं दचकाय लागलेली आहे.
एवढं भयानक सगळं हे सध्या वातावरण झालेलं आहे मित्रांनो. पण ते जे आहे ते आपल्याला सहन करावं लागणार आहे, कारण नीती पुढे आणि या जे काही ताट वाढून ठेवलेलं आहे समोर दुःखाचं, त्याला तर समोर हे सगळ्यांना जावं लागणार आहे. त्यामुळे आता विमानात बसताना सुद्धा प्रत्येक विमानात बसणारा प्रवासी आता दहा वेळा विचार करेल, देवाच्या पाया पडेल, पटकन सेल्फी काढून घरी पाठवेल. आता पहिलं काम तो करेल तो, कारण त्याच्या मनामध्ये आता भीती निर्माण झाली की आता हे ज्याला सुरक्षित प्रवास आपण म्हणत होतो तिथंच धोका बसलेला आहे. त्या दुःखात आपण नक्कीच आहोत मित्रांनो. पण हे जे विषय आहेत की जे विषय या महाराष्ट्रात लावून धरायला पाहिजेत ते विषय आता सगळ्या मीडियाने सोडून दिलेले आहेत का? पुन्हा संतोषचं प्रकरण हातामध्ये घेतलं पाहिजे मीडियानी आणि हे प्रकरण धसास लावेपर्यंत काम केलं पाहिजे असं एक सर्वसामान्य महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून मला वाटतं मित्रांनो. आणि मित्रांनो, मला जे जाणवलं, मी जे वारंवार बोलतो की धार बोथट होती, धार बोथट होती, की ह्यांना आपण शिक्षेपर्यंत पोचू शकतो का नाही, का खरे आका बाहेर निघतील आणि खरे आका बाहेर आले की मोठ्या आकांचं खूप साधणार आहे मित्रांनो. म्हणून हे सगळे प्रयत्न ते सुरू झाले. कृष्णा आंधळेला लपवण्यात आले का अशी शंका काल संतोष देशमुखचे बंधू धनंजय देशमुखांनी व्यक्त केली की त्यांनी एकदा सांगून टाकावं. आणि त्यांनी तर आता इथपर्यंत सांगितलेलं आहे की जोपर्यंत कृष्णा आंधळेला आमच्या समोर आणून तुम्ही उभं करत नाही किंवा त्याला अटक करत नाही तोपर्यंत आम्ही आता माघार घेणार नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. का म्हणाले तसं? का तर त्यांना पूर्णपणे खात्री आहे की कृष्णा आंधळे कुठल्या बिळात लपलाय, कुठे आहे हे पूर्णपणे माहिती यंत्रणेला माहीत असून सुद्धा फक्त काही लोकांना वाचवण्यासाठी ही चाललेली खटाटोप आहे. मित्रांनो, विषय गंभीर आहे, विचार करण्यासारखा आहे. इकडं सुद्धा आता एक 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 जामीन ह्या आगवणी प्रकरणामध्ये बाहेर येत आहेत. भाऊ आला, आता पुन्हा तो आरोपी येईल, पुन्हा राजेंद्र येतील, पुन्हा त्यांच्या सासूबाई येतील, पुन्हा ती करिश्मा येईल, असे एक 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 बाहेर सुटून हे प्रकरण पुन्हा शांत होईल. पुन्हा सगळं जसं काही काही घडलंच नाही या आविर्भावामध्ये हेच लोक पुन्हा या समाजामध्ये वावरायला लागतील मित्रांनो. आणि त्यावेळेस मात्र जी जनता, जी मीडिया आपण रात्रंदिवस ठण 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 त्यांच्या नावाने शंका करत होतो, हे हात चोळत बसतील, काही करू शकणार नाही कोणीच. आणि पुन्हा अशा घटनांना पुन्हा वर्तमानपत्रात बातम्या, पुन्हा एक विषय, पुन्हा चॅनलला न्यूज, पुन्हा त्यांचा टीआरपी.
मित्रांनो, फक्त मला जी भीती वाटली आहे ती मी तुमच्या समोर व्यक्त केलेली. मित्रांनो, धार बोथट होती आहे, कुठंतरी ह्या प्रकरणाला कलाटणी देणे, दोन्ही प्रकरण कलाटणी देण्याचा प्रकरणाला उद्योग चालू झालेला आहे, अशी काही चर्चा कानावर येते मित्रांनो. आणि हे जर झालं तर महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेसाठी हे काही फार चांगलं चित्र राहील असं वाटत नाही मित्रांनो. त्यामुळं ही धार बोथट नाही झाली पाहिजे, याचं प्रकरण धसास लावलं पाहिजे, याच्या शेवटपर्यंत गेलं पाहिजे. आणि याच्यातले खरे आका, हगवणेचे आका कोण आहेत, चुपेकरचे आका कोण आहेत, वाल्मिक कराडचे आका कोण आहेत, त्या आकांचे आका कोण आहेत, या आकापर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. कारण जाणवत आहे, हे सगळं समोर दिसतंय, यामध्ये कुणाला तरी मोठं करण्यासाठी, कुणाला तरी वाचवण्यासाठी, कुणाला तरी बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू झाला. मित्रांनो, हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. यामध्ये बारकाईनं आता पुन्हा एकदा आपण प्रत्येक जण हा विषय जर लावून धरला तर या विषयाच्या मुळापर्यंत जाण्यासाठी एक मार्ग मिळू शकतो आणि खऱ्या अर्थानं संतोष देशमुख आणि त्या वैष्णवीला न्याय मिळू शकतो. मित्रांनो, अजूनही ते गुलदस्त्यात आहे की वैष्णवीची हत्या झाली का तिची आत्महत्या आहे, याचा अजून न्याय निवाडा होऊ शकत नाही. त्याचा पुढे काय झालं, पुढे काय काय त्याच्या केसमध्ये होत आहेत, याच्या घटनाचा तपशील सरकारने वेळेवर त्या त्या यंत्रणेने जनतेला दिल्या पाहिजे. म्हणजे लोकांच्या जनतेच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होण्यास शंका निर्माण होणार नाहीत. आणि निर्ढावलेले अधिकारी ज्यांना माहिती आहे की हे चार दिवस चालणारे, शांत बसायचं, काही उत्तर द्यायचं नाही, आपोआप शेवटी मीडिया ओरडून ओरडून बोंबलून बोंबलून किती बोंबलणार. हीच भावना ह्या सगळ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची झालेली का, गुंडगिरी करणाऱ्यांची झालेली का, खून दरोडे घालणाऱ्यांची झाली का, का खंडणी मागणाऱ्यांची झाली का? म्हणून काल जी शंका व्यक्त केली धनंजय देशमुखनं, त्यामुळे आम्हाला आज हा युट्यूब करायला लागला मित्रांनो, की त्यांना कुठेतरी जाणीव होतीये की कुणाला तरी वाचवण्यासाठी कुणाला तरी सोडलं चाललंय, धार बोथट होतीये आणि न्याय मिळेल का नाही याची शंका निर्माण होतीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच या प्रकरणाची धार बोथट होतीये? खरंच वैष्णवीला न्याय मिळणार नाही? खरंच संतोष देशमुखला न्याय मिळणार नाही? आणि खरंच अशा घटनांना आपल्याला सामोरं जावं लागेल का? आणि खरंच हे जे आका, हे जे गुंडगिरी करणारे हे गुंड आहेत, हे पुन्हा बाहेर येऊन पुन्हा कुरूप नंगा नाच हैदोस घालतील का? हीच शंका सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आलेली. बघा, मंत्र्यांनो विचार करा, मुख्यमंत्र्यांनी विचार करावा, अजितदादांनी या बाबतीत लक्ष घालावं. फक्त तेवढ्यापुरतं लोकांचं समाधान करून मी याला टायरात घालीन, मी टायरात, कोणीही टायरात जात नाही, हे सगळे सगळे बाहेर येणार असं एक स्पष्ट संकेत सध्या मिळत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? धार बोथट होती का? आपल्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. आणि पुन्हा एकदा आपण जो अपघात झालेला आहे अहमदाबादचा, या सर्व मृतांच्या आत्म्याला शांती मिळावी अशीच आपण श्रद्धांजली अर्पण करूया. इथंच थांबूया, पुन्हा भेटूया उद्या सकाळच्या भोंग्यामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
आवाजाचा बादशहा ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.